नमस्कार. काही आसनं इतकी जास्त लोकप्रिय झालेली आहेत किंवा इतकी सगळ्यांना माहीत आहेत आजकाल की ते आपल्या दैनंदिन जीवनाचा सुद्धा भाग झालेले आहेत. त्याच्यापैकीच एक आसन म्हणजे वीरासन किंवा वज्रासन. वीरासन आणि वज्रासन हे आजकाल आपल्या सगळ्यांनाच माहीत असतं. म्हणजे जेवल्यानंतर केल्या जाणाऱ्या खूप कमी आसनांमध्ये वीरासनाचा नंबर हा खूप वरचा लागतो. वीरासनाचे फायदेही तेवढे आहेत. त्याचं नावच पहा कसं ठेवलंय, वीरासन. म्हणजे बल आणि ऊर्जेने भरलेला एखादा वीर योद्धा जसा असतो त्याच्या बसण्याच्या स्टाईलवरून ह्या आसनाचं नाव घेतलेलं आहे वीरासन. त्यामुळे बल आणि ऊर्जा देणारं हे आसन आहे. त्याचं दुसरं नाव आहे वज्रासन. काही जण याला वज्रासन म्हणतात. तेही नाव पहा, इंद्राचं वज्र जसं तेजस्वी असतं तसं हे आसन माणसाला बनवतं. स्पेशली अप्पर बॉडी म्हणजे कंबर आणि वरचा भाग जो आहे त्याच्या ऊर्जेसाठी, सुदृढतेसाठी हे आसन खूप महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे या आसनाची रचना आपण जर पाहिली तर कमरेखालचं म्हणजे दोन्ही पाय जे आहेत ते फोल्ड केलेल्या, घडी घातलेल्या अवस्थेत असतात. त्यामुळे गुडघे असतील, घोटे असतील, ह्यांच्या दुखण्यासाठी किंवा तिथले स्नायू कमकुवत झाले असतील तर त्यांच्यासाठी हे आसन खूप महत्त्वाचं आहे. पायांमधील रक्तप्रवाह सुधारण्यासाठी, टाचदुखी असेल तर ती कमी करण्यासाठी हे आसन खूप उपयोगाचं आहे. आजकाल पहा, आपण सतत सोफ्यावर बसलेलो असतो किंवा खुर्चीवर बसलेलो असतो. म्हणजे लिव्हिंग रूममध्ये सोफा असतो, TV पाहण्यासाठी त्याच्यावर बसतो किंवा जेवणासाठी डायनिंग टेबलवर बसतो. त्यामुळे आपल्यापैकी बरेच जणांची खाली मांडी घालून बसण्याची सुद्धा आजकाल कॅपॅसिटी राहिलेली नाही आहे. आणि ते आपलं हळूहळू जसं जसं खाली कमी बसणं होतंय तसं तसं आपण पाहू शकतो की गुडघ्यांचे किंवा पायांचे सांध्यांचे आजार वाढलेले आहेत. त्यामुळे ती सांध्यांची हालचाल होण्यासाठी हे आसन खूप महत्त्वाचं आहे. जेवण झालं की अगदी जर TV पाहत असू, गप्पा मारत असू तर आपण वीरासनामध्ये बसून त्या माराव्यात असं मला वाटतं. किंवा अगदीच होत नसेल तर काही वेळ त्या वीरासनासाठी राखून ठेवावा. त्यामुळेच खाल्लेलं अन्नसुद्धा चांगलं पचन होतं आणि सांध्यांसाठी सुद्धा हे अतिशय उपयोगी आसन आहे. इतकं उपयुक्त आसन असलं तरी बरेच जणांना त्यांच्या सांध्यांच्या तक्रारीमुळे, गुडघे दुखत असल्यामुळे किंवा लिमिटेड हालचाली करता येत असल्यामुळे हे आसन शक्य होत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते सुद्धा पाहणार आहे की हे आसन ज्यांना करता येत नाही, त्यांच्या सांधेदुखीमुळे असेल किंवा स्नायूंच्या आखडलेपणामुळे असेल, आपण उशी किंवा घरातलेच काही लोड वगैरे वापरून हे आसन अतिशय सोप्या रीतीने करू शकतो. आणि जसं जसं आपला सराव होत जातो तसं तसं आपलं हे आसन जमत जातं आणि साहजिकच तुम्हाला जाणवेल की आपले गुडघ्याचे, मांडींचे, पोटऱ्यांचे किंवा घोट्याचे स्नायू मजबूत झालेले तुम्हाला जाणवतील. अर्थातच याच्यासाठी त्याची दीर्घकाळ प्रॅक्टिस करणे, हे रोजच्या वापरामध्ये आपलं आसन असणे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि सुरुवात करण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग सगळ्यात आधी आपण पाहूयात वीरासनामध्ये बसण्याची कृती. वीरासनामध्ये कसं बसावं.
साधी मांडी घालून आपण बसलेले आहोत. त्याच्यानंतर हलकासा हाताने आधार घेत दोन्ही गुडघ्यांवर यायचे, हातांचा आधार घेत दोन्ही गुडघे मागे सरळ करायचे. अशा रीतीने आपण गुडघ्यांवर आत्ता आलेलो आहोत. दोन्ही गुडघे साधारण जुळलेले ठेवायचेत किंवा अगदी जुळवता येत नसतील तर जवळ ठेवायचेत. तुम्ही पाहू शकता की माझ्या पायांचे घोटे मी ताणलेले आहेत मागच्या बाजूला आणि पायांचे तळवे आकाशाच्या दिशेने वर आहेत. पायांची जी बोटं आहेत व्यवस्थित विस्तारलेली ठेवायची, ती अशी आखडून ठेवायची नाही आहेत. आणि त्याच्यानंतर आपला अंगठा आणि हे बोट ह्यांच्यामध्ये जो गॅप आहे त्याने दोन्ही आपले जे पोटऱ्या आहेत त्या पोटऱ्यांचा मांसल भाग हा हळूहळू असा बाहेरच्या दिशेने खेचत आपल्याला या पद्धतीने वीरासनामध्ये बसायचं आहे. कधी कधी जेव्हा मांड्या आणि पोटऱ्या ह्यांचे साईज मोठी असते त्यावेळी वीरासनामध्ये ते कॉम्प्रेस होऊन बसणं अवघड होतं. त्यामुळे जर आपण हे पोटरीचा हा मांसल भाग हलकासा बाहेरच्या दिशेने खेचला तर आपल्याला आसनामध्ये बसणं सोपं होतं. ह्या पद्धतीने आपण वीरासनामध्ये बसायचं आहे. आता वीरासनामध्ये बसण्याच्या काही स्टेजेस आहेत. म्हणजे जर एकदमच आपल्याला याच्यामध्ये बसता येत नसेल तर पहिल्यांदा आपण पाहूयात की विदाऊट प्रॉप, कुठल्याही दुसऱ्या साधनाच्या मदतीशिवाय हे आसन कसं करायचं. सगळ्यात आधी तर सगळ्यात पहिली स्टेप आहे ज्याच्यामध्ये आपण दोन्ही जे पाय आहेत त्यांचा एक द्रोण तयार करू शकतो. टाच बाहेरच्या बाजूला, बोटं आतल्या बाजूला आणि त्याच्यावर दुसरा पाय, म्हणजे खालच्या टाचेवर वरची बोटं येतील अशा रीतीने आपण ह्या आसनामध्ये बसू शकतो. गुडघ्यांमध्ये थोडंसं वाटलंच तर अंतर वाढवा अशा रीतीने. थोडा वेळ या स्थितीमध्ये बसल्यानंतर आपण काय करायचंय, जो पाय खाली आहे तो वरच्या दिशेला घ्यायचा आणि वरचा पाय खाली. त्यामुळे जर डावा पाय खाली असेल तर उजवा पाय त्याच्यावर आणि नंतर उजवा पाय खाली, अशा रीतीने आपण हे आसन करू शकतो. आता याच्यामध्ये माझे दोन्ही पाय एकावर एक आहेत. पायांचा असा द्रोण होऊन दोन्ही पाय एकावर एक ठेवून त्याच्यावर मी बसलेले आहे. जशी जशी आपली प्रॅक्टिस होत जाते तसं तसं आपल्याला आता जे अंगठे एकमेकांवर आहेत त्या अंगठ्यांमधलं अंतर आपल्याला एकमेकांपासून वाढवत न्यायचं आहे. म्हणजे त्याच्यानंतरची स्थिती अशी असेल की हलकेसे मी दोन्ही अंगठे एकमेकाच्या लगत ठेवून दोन्ही पायांचा द्रोण करेल आणि त्या दोन्ही पायांचा द्रोण करून त्याच्यामध्ये या प्रकारे असं बसायचं. ही आहे वीरासनाची पद्धत. आणि त्याच्यानंतर जेव्हा हेही आपल्याला जमायला लागतं, हळूहळू आपल्याला दोन्ही अंगठ्यांमधलं अंतर अजून थोडंसं वाढवायचं आहे.
इथे कम्फर्टेबल झालो की अजून थोडंसं, आणि तुम्हाला जाणवेल की जसं जसं आपले दोन्ही पायांच्या अंगठ्यामधलं अंतर आपण वाढवत जातोय तशी तशी आपली कंबर जमिनीवर टेकत चालली आहे. म्हणजे हळूहळू आपण एक एक स्टेपने हे आसनाची तीव्रता वाढवत नेतोय. आता जेव्हा आपण व्यवस्थित आपली कंबर जमिनीवर टेकायला लागते त्यानंतर मात्र हे जे आपले दोन्ही तळपाय आहेत ते अशा रीतीने आतमध्ये अंगठे न वळवता मागच्या दिशेला पायाची बोटं वळलेली असतील, तळवे आकाशाच्या दिशेला असतील आणि सावकाश आपण अशा पद्धतीने कंबर जमिनीवर टेकून बसू शकतो. प्रथमतः पाहिल्यास आपल्याला हे अवघड वाटतं की असं कसं बसता येऊ शकतं, परंतु तुम्ही जर रोज सराव केलात आणि व्यवस्थित स्टेप बाय स्टेप हे आसनामध्ये गेलात तर हे आसन शक्य आहे. आणि हे मी माझ्या अनुभवावरून तुम्हाला सांगते की हे शक्य आहे करणं. आता आपण पाहूयात की ज्यांना डिरेक्टली वीरासनामध्ये बसणं शक्य नाही ते सुद्धा हे आसन कसं करू शकतात. तर आपल्या घरामध्ये अशा प्रकारचा एखादा लोड किंवा बोस्टर आपण ज्याला म्हणतो तो घ्यायचा आहे आपण, आणि त्याच्यानंतर त्याला असा मध्ये ठेवायचा. प्रोसिजर तीच, पुन्हा एकदा गुडघ्यावर येत दोन्ही पायांचे घोटे तळवे आकाशाच्या दिशेने राहतील आणि पायाची बोटं मागच्या दिशेने राहतील. अशा रीतीने आपल्याला हा लोट ठेवायचा आणि त्याच्यावर बसायचं आहे. आता पहा, ह्या आसनामध्ये आता मी बसलेले आहे, वीरासनच आहे, परंतु माझा जो अप्पर बॉडी आहे, माझा जो शरीराचा वरचा भाग आहे त्याचा दाब अजिबात माझ्या घोट्यावर किंवा गुडघ्यांवर पडत नाहीये, परंतु ह्या वीरासनामध्ये मी बसणं मला शक्य झालं आहे. याच्यामुळे ज्यांना ज्यांना त्यांच्या शारीरिक तक्रारींमुळे हे आसन करता येत नाही त्यांच्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा उपाय आहे. त्यांना वीरासनामध्ये ह्याच्यामुळे बसता येऊ शकतं. आता काही दिवस आपल्याला हे असंच बसून राहायचंय, म्हणजे जेव्हा जेव्हा आपण बसू वीरासनामध्ये त्या त्यावेळी तो लोट घ्यायचा आहे. मे बी मग काहीला 8 दिवस, काहींना 15 दिवस लागतील ह्या आसनामध्ये बसण्यासाठी. त्याच्यानंतर मात्र हळूहळू काय करायचं आहे, समजा हा एवढी उंची घेऊन मी आता कम्फर्टेबली वीरासनामध्ये बसू शकते, त्यानंतर मात्र मला ह्याची उंची कमी करत न्यायची. म्हणजे एवढ्या उंचीवर मी बसले की मग साधारण काय करायचं, त्याच्यापेक्षा हलकीशी कमी उंची असल्या, आता मी ह्या दोन उश्या घेतल्यात ज्या एकावर एक आहेत, त्यांचा वापर करायचा. ह्या दोन्ही मी अशा ठेवलेल्या आहेत. पुन्हा एकदा गुडघ्यांमध्ये अंतर घेतलेलं, ओके, आणि आपण वीरासनामध्ये मगाशी जो लोड होता त्याच्यापेक्षा हे अंतर आता उंची ह्याची कमी झाली आहे. मग आता हलकेसे अजूनही माझ्या घोट्यांवर आणि गुडघ्यांवर ताण येत नाही आहे, पण पहिल्यापेक्षा जास्त चांगल्या स्थितीमध्ये मी हे वीरासन आत्ता करू शकते. काही दिवस ह्याचा सराव करा आणि त्याच्यानंतर हळूहळू मग ह्याच्यातली ही एक उशी पण कमी करून अशा प्रकारे आपण वीरासनात बसू शकतो. आणि हे खरंच होणार आहे, हे तुम्ही करून पहा, तुम्हाला इतकं छान वाटतं. ज्यावेळेस नंतर काही दिवसांनी ह्या सगळ्या सपोर्टशिवाय आपण हे वीरासन करतो तेव्हाची जी फिलिंग असते ती अतिशय छान असते आणि साहजिकच त्याचा परिणाम आपल्या सांध्यांवर झालेला असतो. मांडीचे स्नायू, गुडघे, पोटरी, घोटे ह्या सगळ्यांवर त्याचे खूप छान फायदे तुम्हाला जाणवतील. आता मात्र सगळ्यांना वीरासनात बसताच आलं पाहिजे, कारण आपण सगळ्या पद्धतीने हे आसन कसं करायचं हे सांगितलेलं आहे. अतिशय उपयुक्त आहे हे आसन करायला, पण फायदे तेव्हाच मिळतील जेव्हा तुम्ही ते करून पाहाल. त्यामुळे नक्की हे आसन ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.